याला म्हणतात राजकारण. 30 तारीख दिली जून कर्जमाफीची, सगळ्यांचं लक्ष 30 तारखेकडे. अरे पण चालूच ती परिस्थिती काय? आताचा हमीभाव देणार कोण? कपाशीला हमीभाव दिला 8100, पण घेतले कितीने जाते आहे? व्यापारी घेतोय 6000, 6500, 7000, त्याच्यावरती कोणी घ्यायला तयार नाही. आणि आता मटेरियलचे भाव वाढले 200 रुपयाने. का? तर लेबर कॉस्टिंग वाढली. अरे शेतीला लेबर कॉस्टिंग नसते? त्याची लेबर कॉस्टिंग किती वाढली आहे मागच्या व्हिडिओत मी सांगितलं आहे. आणि तुमचा जो 2011ला जो पगार होता आजही तोच आहे? नाही. शेतकऱ्याच्या मालाला भाव 2010-11ला जो होता 2025मध्ये पण तोच आहे. आज कपाशीचा हमी भाव 15,000 रुपये पाहिजे होता, तो आज काय आहे? लक्ष द्या शेतकऱ्याकडे. जर शेतकऱ्याने तुमच्याकडे लक्ष दिलं तर विचार करा. आपण उपोषणाला बसले होते, आठवा आपण काय भाव मागत होते आणि 15 वर्षानंतर आपण तोच भाव देतोय. खालपासून तर वरपर्यंत आपलीच सरकार आहे. तेव्हा विरोधाभास होता, वरती वेगळी सरकार होती, खाली वेगळी होती. आज गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आपलीच सरकार आहे, तरी पण पिळवणूक आपलीच. मरतोय शेतकरी, लक्ष द्या. शेतकरी मरणार नाही, लक्षात घ्या.
मोठी लढाई लढू.